माझ्या Mahananda Harangule या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दशरथ राजाचा पूर्वजन्मीचा वृत्तांत बघणार आहोत. दशरथ राजानं कोणतं पुण्य केलं होतं की त्या पुण्याईमुळं विष्णूचा अवतार असणारे प्रभू रामचंद्र त्यांच्या पोटी जन्माला आले. प्रत्येक घटना घडते जीवनामध्ये, सुख दुःख जे येतात ते पूर्वसंचितामुळंच येतात. पूर्वजन्मी केलेल्या पाप पुण्याचं फळ म्हणून जीवनात सुख दुःख, संतान प्राप्ती हे सगळं जे होतं ते पूर्वकर्मामुळं होतं. तसंच पूर्वजन्मी ह्या दशरथ राजानं कोणतं पुण्य केलं होतं, तर हे दशरथ राजा जे होते ते पूर्वीच्या जन्मी एका मंदिरामध्ये ब्राह्मण होते. अरण्यामध्ये मंदिर होतं नदीकाठी आणि तिथं ब्राह्मण होते. रोज महादेवाची साधना आराधना एकांत स्थळात करायचे. असं तप 60 वर्ष केलं. एकांतवासामध्ये ईश्वराशी बोलायचे, साधना करायचे, माणसाच्या संपर्कात यायचं नाही, एकांत साधायचा आणि ईश्वरामध्ये जर रममाण व्हायचं, ईश्वराचं ज्ञान प्राप्त करून घ्यायचं, पूजा आराधना साधना जप तप करायचं. असे 60 वर्ष गेले. एके दिवशी हे ब्राह्मण देव नदी काठी नदीला सकाळी सकाळी स्नानाला गेले. स्नानाला गेले असताना तिथे एक महिला आली आणि तिने कपड्यात गुंडाळलेलं मूल तिच्या जवळ होतं, आडवं घेतलेलं होतं. या मुलाला घेऊन ती महिला तिथं आली आणि ती पाण्यामध्ये जाऊ लागली. पाण्यात जात असताना ह्या ब्राह्मणाने तिला हाक मारलेली आहे, ताई तुम्ही कुठं तिकडं जाता, तिकडं जाऊ नका, तिकडं खोल पाणी आहे. असं ब्राह्मण म्हटलं तरीसुद्धा त्या स्त्रीनं काही ऐकलं नाही, तशीच पुढे जाऊ लागली. पुढे जात असताना खोल खोल पाणी लागू लागलं त्या नदीमध्ये. पुन्हा ब्राह्मण देवानं हाक मारलेली आहे, ताई पुढे जाऊ नका, पुढे खोल पाणी आहे आणि तुम्ही बाळाला आडवं घेऊन तसं पाण्यामध्ये का जात आहात? तुम्हाला स्नान करायचंय तर इथं काठाला स्नान करा, पलीकड खोल पाणी आहे, पुढे जाऊ नका. असं म्हटलं तरीसुद्धा ती स्त्री तशीच पुढे जाऊ लागली. ती ब्राह्मणदेव तिथपर्यंत गेलेले आहेत आणि म्हणू लागले, एक पाऊल पुढे टाकू नका, आता पुढे जर गेला तर बुडून जाल, बाळाला घेऊन तुम्ही असं पुढे का जात आहात? तेव्हा ती स्त्री मोठमोठ्यानं रडू लागली आणि म्हणू लागली, तुम्ही मला कशाला वाचवण्याचा प्रयत्न करता? माझा जीवनाचा वृत्तांत तुम्हाला माहीत नाही.
माझे पती होते, ते पती वारले आणि पतीच्या पश्चात फक्त एक मला मुलगा होता, ते मुलगाही माझा रात्री वारलेला आहे, तेही मला सोडून गेला. ह्या जगामध्ये मी कशाला राहू? ही जी मूल मी आडवं घेतलेलं आहे ते मूल नाही तर मुलाचं प्रेत आहे. असं म्हटल्यानंतर ते ब्राह्मणदेव म्हणू लागले, अहो आई, असं आपण आत्महत्या करून मोक्ष मिळत नाही, आत्महत्या करून दुःखातून निवृत्ती होत नाही, तर तुम्ही आत्महत्या करू नका. ती म्हणू लागली, मी कशाला राहू आणि कुणासाठी ह्या जगामध्ये राहू, मला जगात राहायचंच नाही. तेव्हा ते ब्राह्मणदेव म्हणू लागले, तुमचा जर मुलगा जिवंत झाला तर तुम्ही हा तुमचा निर्णय बदलाल का? तेव्हा ती स्त्री रडू लागली, खूप रडू लागली आणि म्हणू लागली, मुलासाठीच तर जगत होते आणि मुलगा जिवंत झाला तर मी आणखीनही जगल. ती ब्राह्मणदेव म्हणू लागले, आई तुम्ही मंदिरात माझ्याबरोबर चला आणि मी देवाला विनंती करतो तुमचा मुलगा जिवंत करण्यासाठी. तेव्हा ती स्त्री म्हणू लागली, ओ ब्राह्मणदेव, ती कसला देव, ते तर पाषाण आहे, एवढं दुःख मला त्यानंच तर दिलं, तो देव नाही तो दगड आहे. तेव्हा ब्राह्मणदेव म्हणू लागले, असं म्हणू नका आई, तुम्ही मंदिरात माझ्याबरोबर चला, मी देवाला विनंती करतो आणि तुमचा मुलगा जिवंत करण्याचा प्रयत्न करतो. जर मुलगा जिवंत झाला तर तुम्ही जगा, नाहीतर पुन्हा आत्महत्या करा. म्हणून त्या स्त्रीला त्या ब्राह्मण देवाने महादेवाच्या मंदिरात नेलेलं आहे आणि मंदिरात नेऊन ईश्वरापुढे हात जोडले. ईश्वराचे संकेत त्यांना प्राप्त होत होते. तपसाधनाच तशी कठोर होती, 60 वर्ष तप केलेलं होतं. शिव प्रगट झाले आणि काय मागायचे, का मला पुकारलंस असं विचारू लागले. तेव्हा ते ब्राह्मणदेव म्हणू लागले, देवा ह्या ताईचा मुलगा जिवंत करा. तेव्हा देव म्हणाले, त्याचं आयुष्य संपलं, तो जिवंत पुन्हा करता येत नाही. त्यांनी सांगितलं, नाही देवा, जिवंत करा मुलगा, मी तुम्हाला विनंती करतो, नाहीतर त्याचा जीव गेलाच, परंतु ह्याही आत्महत्या करतील. तेव्हा देव म्हणाले, त्यांचा मुलगा जिवंत होईल, पण तुला त्यासाठी कुर्बानी द्यावी लागेल. तू जी माझी 60 वर्ष साधना केलीस, त्या साधनेचं पुण्य जी तुझ्याजवळ आहे ते सर्व पुण्य खर्च होईल आणि तुला मात्र नरकात जावं लागेल. सांग, मान्य आहे का?
त्यावेळेस ते ब्राह्मणदेव थोडा वेळ गप्प बसले, विचार केला आणि म्हणू लागले, करा जिवंत, जाऊ द्या माझी पुण्याई गेली तर. त्यांना वाटू लागलं पुण्याई गेली तर जाऊ द्या, पण दोन जीव वाचतील आणि आनंदी राहतील. त्याच्यानंतर त्या परमात्म्यानं त्यांचा मुलगा त्या स्त्रीचा जिवंत केला. तेव्हा ती स्त्री त्या ब्राह्मणाच्या पायाला धरून रडू लागली, मोठमोठ्यानं रडू लागली. आनंद अश्रून त्या ब्राह्मण देवाचे तिनं पाय धुतलेले आहेत. तेव्हा ब्राह्मण म्हणू लागले, ओ आई, माझ्या पाया पडू नका, तुमचा मुलगा मी जिवंत केला नाही तर देवाने जिवंत केला आहे, तुम्ही देवाच्या पाया पडा. तेव्हा ती स्त्री म्हणाली, मला माहीत नाही कोणता देव आहे, पण आज मात्र तुम्ही माझे देव, सर्वात मोठे देव तुम्हीच आहात, तुमच्यामुळंच मी आज पुत्रवती आहे. अशा प्रकारे त्या स्त्रीचा मुलगा आणि ती स्त्री जिवंत राहील, दोघंही जिवंत राहिले आणि शिव प्रगट झालेले आहेत आणि त्यांना आशीर्वाद दिलेला आहे. एवढा मोठा त्याग करायला तू तयार झालास, मनुष्यामध्ये तू ईश्वर बघितलास, हे खरा ईश्वर तर मनुष्यामध्येच असतो. मी तुझं सत्व बघितलं आणि तुला मी आशीर्वाद देतो, पुढच्या जन्मी प्रत्यक्ष भगवंत तुझ्या सानिध्यात येईल, तुझ्या पोटी जन्म घेईल. माझा जर व्हिडिओ आवडला लाईक आणि सबस्क्राईब करा.